नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता आपल्या उजनी धरणामध्ये येणारा दौंडचा विसर्ग किती आहे, बंडगार्डनचा विसर्ग किती आहे आणि त्यामुळे आपल्या उजनी धरणामध्ये सकाळी सहा ते आता सहापर्यंत गेल्या बारा तासामध्ये किती पाणी वाढलं, किती टक्क्यामध्ये वाढ झाली आणि किती टी एम सी पाणी वाढ झाली. त्याचबरोबर गेल्या दोन महिन्यामध्ये एक जून ते एकतीस जुलैपर्यंत म्हणजे एकसष्ट दिवसामध्ये आपल्या उजनी धरणामध्ये किती पाणी आलं, किती टक्के उजनी धरण झालं, किती टक्के फायदा झाला, त्याचबरोबर टी एम सीमध्ये किती पाणी आपल्या उजनी धरणामध्ये साठलं आहे आणि त्याचबरोबर <clears throat> Nira बेसिनमध्ये असलेली जी पाच धरणं आहेत त्या धरणापैकी नीरा नदीमध्ये कोणत्या धरणातून किती पाणी सोडलं आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोतच. त्याचबरोबर वरची जी एकोणीस धरणं आहेत त्या धरणातून कोणत्या धरणातून किती विसर्ग सध्याला चालू आहे त्याचंही आपण माहिती घेणार आहोत. आज सायंकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे चौऱ्याण्णव पॉईंट नऊशे साठ मीटर, तर एकूण पाणीसाठा हा दोन हजार सातशे चाळीस पॉईंट एकवीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच शहाण्णव पॉईंट शहात्तर टी एम सी, तर उपयुक्त साठा हा नऊशे सदतीस पॉईंट चाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच तेहतीस पॉईंट दहा टी एम सी. म्हणजेच सकाळपासून आतापर्यंत आपल्या उजनी धरणामध्ये दोन पॉईंट सात टी एम सी पाण्याची वाढ झाली आहे. तर टक्केवारी बघितली तर सकाळी छप्पन टक्के असणारं धरण आज सायंकाळी सहा वाजता एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के म्हणजे बासष्ट टक्केच्या आसपास उजनी धरण आलेलं आहे. म्हणजेच गेल्या बारा तासामध्ये पाच टक्के पाणी वाढ झाली आहे. आणि दौंडचा विसर्ग बघितला तर दौंडचा विसर्ग सकाळी चाळीस हजार होता, त्यानंतर वाढ होत होत तो अठ्ठेचाळीस हजारपर्यंत गेला. परत नंतर तो तीन वाजता त्यामध्ये घट होऊन शेहेचाळीस हजार पाचशे एकतीस झाला, परंतु आता सहा वाजता तो विसर्ग सध्याला बेचाळीस हजार सहाशे चौतीस क्युसेकचा एवढा येतोय. आणि बंडगार्डनचा विसर्गही कमी झाला आहे, तो सध्याला बावीस हजार आठशे चौतीस क्युसेकचा विसर्ग दौंडच्या दिशेने बंडगार्डनमधून येतोय. तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये चार हजार सहाशे चौतीस क्युसेकचा विसर्ग कायम आहे. आणि गेल्या एकसष्ट दिवसामध्ये आपल्या उजनी धरणामध्ये जवळपास पासष्ट पॉईंट पंचवीस टी एम सी पाणी साठा झाला आहे, म्हणजे जवळपास एकशे बावीस टक्के म्हणजे मायनस साठ पॉईंट साठ भरून नंतर एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के भरलेला आहे, म्हणजे जवळपास एकशे बावीस टक्के पाणी साठा झाला आहे. आणि पासष्ट टी एम सी म्हणजे मायनसमधलं बत्तीस टी बत्तीस पॉईंट पंधरा टी एम सी भरून निघून नंतर तेहतीस पॉईंट दहा टी एम सी पाणीसाठा झाला आहे, म्हणजे जवळपास आता पासष्ट टी एम सी पाणीसाठा झालेला आहे या दोन महिन्यामध्ये. तर एकूण पाणीसाठा हा शहाण्णव पॉईंट शहात्तर टी एम सी आहे, म्हणजे जवळपास आपल्याला एकशे तेवीस टी एम सीचा पल्ला गाठायचा म्हणलं तर जवळपास आणखी सत्तावीस टी एम सी पाण्याची आपल्याला आणखी गरज आहे.
कारण शंभर टक्के धरण भरलं तर आपलं एकशे सतरा टी एम सी होतं, परंतु आपण प्रत्येक वेळेस एकशे अकरा टक्के पाणीसाठा आपण करतो, त्यामुळे एकशे तेवीस टक्के एकशे तेवीस टी एम सी धरण भरलं जातं. म्हणजेच आपल्याला सध्याला सत्तावीस टी एम सी पाण्याची आणखी आपलं धरण पूर्णपणे भरण्यासाठी गरज आहे. तर वरच्या धरणातून सध्याला चिलेवाडीमधून तेराशे अठ्ठ्याऐंशी, चासकमानमधून सहा हजार आठशे चाळीस, कलमोडीमधून सहाशे चौऱ्याहत्तर, आंध्रामधून दोनशे अकरा, पवनामधून अठराशे, कासारसाईमधून आठशे चौदा, मुळशीमधून सहा हजार तीनशे त्रेसष्ट, पानशेतमधून चार हजार सातशे अठ्ठावन्न आणि खडकवासला धरणातून सध्याला अकरा हजार चारशे सात क्युसेकचा विसर्ग बंडगार्डन दिशेनं येतोय. वीर धरणाचा विसर्ग सध्याला आहे तोच आहे, त्यामुळे नदीपात्रात पाणी वाहण्याची भीती नाही सध्याला तरी, परंतु काही सांगता येत नाही, पावसाचं वातावरण बदललं तर विसर्ग वाढू शकतो. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.